नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सहकार महर्षी व राज्याचे माजी क्रीडा मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकूण 101 रक्तदात्यांनी रक्तदान करून आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी बोलताना माजी आमदार धीरज देशमुख म्हणाले की जिल्हा बँक असो, सहकार क्षेत्र असो किंवा राजकारण असो यात आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा हात कोणीच धरू शकत नाही एवढी त्यांची उंची असल्यामुळे आज जिल्हा बँक आणि सहकार क्षेत्रात त्यांचा वेगळा दबदबा आहे, म्हणून तरुणांना देखील राजकारणात यावे असे वाटते. आणि अशा व्यक्तीचा वाढदिवस आपण सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान करून साजरा करतो ही अभिमानाची गोष्ट असल्याचे मत देखील यावेळी धीरज देशमुख यांनी व्यक्त केले.
आपल्या विचारातून, आपल्या पक्षाच्या विचारातून आपलं लोकांना काहीतरी देणं लागलं आणि जी काही संधी आपल्याकडे जेव्हा जेव्हा असेल त्या संधीचं सोनं आपल्या लोकांसाठी कसं करता येईल ह्याच ब्रीद वाक्यामध्ये त्या व्यक्तीने आपलं आयुष्य आजही ते जगत आहेत, तो आपल्या सर्वांचीच ती काळजी घेत आहेत. असे आपले नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांचा हा वाढदिवस आहे आणि आपल्यासाठी एक अमृत महोत्सव, एक अमृत म्हणून जे आपण त्यांच्याकडून घेत आलेलो आहोत, त्यांनी आपल्याला कधी काही मागितलं नाही. त्या व्यक्तिमत्वाचं एवढं उदार मन आहे की स्वतःसाठी त्यांनी काही मागितलं नाही. आणि अमृतही असं असतं की स्वतःवर काम करत नाही तर दुसऱ्यालाच द्यावं लागतं. त्याच्या जीवनातला जो काही आजार विकार असेल तो त्याच्या चांगल्या पद्धतीने त्याच्यावर ते उपचार करू शकतं. म्हणजे विचाराचा अमृत असेल, सहकार्याचा अमृत असेल, आपली नाती कशी जपली पाहिजेत. आणि आजच्या अलीकडच्या राजकीय परिस्थितीमध्ये देखील एखाद्या नेत्याकडे बघून आपण राजकारणामध्ये यावंसं वाटावं असं नेतृत्व, असं व्यक्तिमत्व आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं आहे. हे नेहमी ऊर्जा देणार आहे आणि त्याच ऊर्जेला आपल्या माध्यमातून आपण सर्वजण त्यांच्या याच्या ह्या सोहळ्यामध्ये सहभागी होतोय. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं पालकत्व असेल, सहकार क्षेत्राचं पालकत्व असेल, अनेक अशा योजना.
एवढीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आपल्या सगळ्याच्या वतीनं. आणि जो आज शिबिराचं आयोजन या माध्यमातून केलं गेलेलं आहे बँकेच्या माध्यमातून, त्यासाठी आयोजकांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन सुद्धा करतो. एवढा चांगला उपक्रम या निमित्तानं जे आपण करतोय याच्यासारखं चांगलं काहीच नाही आहे. ज्या माध्यमातून आपण ही समाजसेवा करत आहात ते किती पैसे देऊन कुठं विकत मिळणारी न मिळणारी गोष्ट आपण देतोय समाजाला आणि ज्याच्यामध्ये एखाद्याचा जीव आपण वाचवू शकतो.
रक्तदान असेल, अवयवदान असेल, नेत्रदान असेल, या गोष्टी खरं तर समाज प्रबोधन या बाबतीत अजून अधिक होण्याची गरज आपल्या भागामध्ये आहे. जितक्या प्रमाणामध्ये आता नेत्रदानाबद्दल तर मी 25 वर्ष झालं बघतोय. आपल्याला श्रीलंकेसारखा छोटा देश एक्सपोर्ट करतो, नेत्रदान झालेले डोळे एक्सपोर्ट करतो आणि कितीतरी त्यांनी म्हणजे अफिलिएशन केलेलं आहे LV प्रसाद हैदराबादच्या हॉस्पिटल बरोबर. कितीतरी डोळे त्यांचे LV प्रसाद I हॉस्पिटलला येतात आणि आपल्या इंडियातल्या गरजू लोकांना त्याचा वापर केला जातो. म्हणजे किती छोटा देश आहे श्रीलंका, ते एवढी म्हणजे प्रबोधन तिथं नेत्रदानाबद्दल झालेलं आहे आणि तिथल्या लोकांनी ते अंगीकारलेलं आहे. अशा पद्धतीची चळवळ आपल्या भागात सुद्धा रक्तदान असेल, नेत्रदान असेल, अवयवदान असेल, या सगळ्या बाबतीत होणं गरजेचं आहे. आणि आपण त्या माध्यमातून त्या रक्तदानाच्या शिबिरासारख्या आयोजनामधून ते करताय, त्याचा मनस्वी मला आनंद होतो आणि सगळ्यांचं त्यासाठी मी अभिनंदन सुद्धा करतो. सगळ्या स्तरावर, शासकीय स्तरावर असेल, वैद्यकीय स्तरावर असेल, सगळ्याकडनं नेहमी आव्हान केलं जातं. पण आपल्यामध्ये काही म्हणजे परंपरागत जे न्यूनगंड त्या बाबतीत मनामध्ये आहे समाजाच्या, ते कुठंतरी दूर होणं गरजेचं आहे. आणि हळूहळू आता आपल्याकडे ही प्रथा रुजू होत चालली आहे. नुकतंच एका यंग ऍक्सिडेंट झालेल्या मुलाचं अवयवदान आपल्या लातूरमध्ये सुद्धा मी दिल्लीत अधिवेशनामध्ये असताना झाल्याचं मला कळालं. आणि खरंच तो एक खूप चांगला उपक्रम त्यांच्या फॅमिलीमधल्या लोकांनी घेतला, अंगीकारला, त्याबद्दल खरंच अशा लोकांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. आपण ज्या पद्धतीनं रेस्पॉन्स या आव्हानाला केला, रक्तदान देण्यासाठी तयार झाला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन या निमित्तानं करतो. बँकेच्या गेल्या वर्षी तुम्ही दाखवून दिलेला आहे आणि याचा मला मनस्वी अभिमान वाटतो, गर्व वाटतो. कारण आपण बघत आहोत की कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये बऱ्याचदा म्हणजे ज्या पद्धतीनं आउटपुट आपणाला मिळत असतं ते खूप चांगलं जरी असलं तर ते कार्यरत असणारं संचालक मंडळ असेल, कार्यरत असणारे कर्मचारी असतील, या सगळ्यांनी निस्वार्थ भावनेनं तिथं सेवा दिली तर त्याला फ्रुटफुल रिपोर्ट रिझल्ट येत असतात. आणि लातूर जिल्हा त्यामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात अग्रेसर आहे आणि आपले नेते सगळे त्यासाठी कारणीभूत आहेत, सगळे कार्यकर्ते कारणीभूत आहेत आणि सगळे कर्मचारी कारणीभूत आहेत. आपण सगळ्यांनी मिळून ही चळवळ अतिशय उत्तमरित्या जिल्ह्यामध्ये राबवत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्या निमित्तानं परत एकदा मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आपण मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनंत अशा शुभेच्छा आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो.